शिवजयंतीचे औचित्य साधून शिर्डीतील युवकांनी सामाजिक बांधिलकी दाखवत एक नवीन आदर्श निर्माण केलाय. काही दिवसांपूर्वी शिर्डीत झालेल्या दुहेरी हत्याकांडात साई संस्थांमधील दोन निष्पाप कर्मचाऱ्यांना आपला जीव गमवावा लागला, तर एक जण गंभीर जखमी झाला. शिर्डी येथील छत्रपती शासन संघटनेच्या माध्यमातून आज शिवजयंतीचे औचित्य साधून पीडित कुटुंबांना लाखो रुपयांची मदत करत अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. घोडे कुटुंबाला रुपये 1 लाख, शेजूळ कुटुंबाला रुपये 2 लाख तर जखमी देहरकर यांना 11,000 अशी 3,11,000 रुपयांची मदत यावेळी देण्यात आली. भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते ही मदत पीडित कुटुंबांना प्रदान करण्यात आली. शिर्डीतील युवकांनी केलेल्या मदती एवढीच मदत विखे परिवाराच्या वतीने पीडित कुटुंबांना करणार असल्याची घोषणा यावेळी सुजय विखे यांनी केली. साईबाबांच्या शिर्डीत पुढील एक वर्षात शिर्डी बस स्थानकासमोरील जलसंपदा विभागाच्या जागेत सर्वात मोठं शिवस्मारक उभारणार असल्याची घोषणा भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी शिर्डीत आयोजित शिवजयंती उत्सवाच्या कार्यक्रमात बोलताना जाहीर केली.
जागेमध्ये पुढच्या एक वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं स्मारक आपण उभारणार आहोत. शिवसृष्टी म्हणून त्याचं निर्माण केलं जाणार. जसं साईबाबांचा हा पुतळा या ठिकाणी आपण त्या त्रिकोणामध्ये उभारला, सेल्फी पॉइंट झाला, महाराष्ट्रामधला येणारा प्रत्येक साई भक्त त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापुढे भेट दिल्याशिवाय जाणार नाही, असं स्मारक आपण तयार करणार आहोत. त्याच्या कागदाची पूर्तता सुरू केली आहे. हे तुमच्यामुळे मिळालेलं मंत्रीपद आहे. जलसंपदा विभाग आपल्याकडे आहे, आपल्याकडे आहे, जागा आली, महसूलमध्ये होतो, जागा मिळाली, नगरपालिकेला देऊन टाकली गरिबांसाठी. थीम पार्कची वर्क ऑर्डर सुरू झाली, मिळालेली आहे. थीम पार्कचं काम या आठवड्यामध्ये तुम्हाला सुरू होताना पाहायला मिळेल आणि एक भव्य दिव्य लेझर शोचं थीम पार्क आपण उभारणार आहोत. हे कशासाठी आहे? आपल्या लोकांच्या रोजगारासाठी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अतिशय या सगळ्या युवकांना घेऊन डिझाईन मध्ये आपण सगळ्यांचे विचार घेऊ, प्रत्येकाचं मत घेऊ, कारण की जी ऊर्जा आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त यांच्यामध्ये पाहायला मिळते, या ऊर्जेचा वापर समाजहितासाठी तुम्ही करावं. नाही तर इथून संपल्यानंतर परत आपण आपल्या आपल्या कामाला लागू नका. एक दिवस, 15 दिवस, 15 दिवसातून एक दिवस तरी या शिर्डीच्या युवकांनी एक दिवस एक तरी सामाजिक काम आपण घेतलं पाहिजे. एक तरी सामाजिक काम, पुढे स्वच्छता करणं असो, एखाद्या शाळेमध्ये मुलांना आपण आपल्या आत्मीयतून जोपर्यंत आपण हा भेदभाव मिटवत नाही तोपर्यंत भाषणाने काय उपयोग होणार नाही. मी तर करणार आहे, तुम्ही आले तर ठीक, नाही तर आमचे टोपीवाले असतातच सगळे, काय बसले तर काही कुठे जात नाही. तर परत एकदा कैलासवासी सुभाष घोडे व कैलासवासी नितीन शेजूळ या दोन्हीही व्यक्तींच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही मी साईबाबांनी प्रार्थना करतो. या दोन्ही परिवाराबरोबर विखे पाटील परिवार सहभागी आहे. तुम्हाला भविष्यात काही जरी अडचण आल्यास आणि तसंच कृष्णा देहेरकर ते तर PMT मध्येच प्रवरा मेडिकलमध्येच उपचार घेत आहेत, आले तर ते देखील आले. कधीही कुठली गोष्टीची आवश्यकता झालीस तर आमचे दरवाजे तुमच्या येण्यासाठी संकोच करू नका. जी घटना घडली ती मी बदलू शकत नाही. ज्या लोकांच्या घरी हे लोक मृत झाले ते मी बदलू शकत नाही. फक्त मी माफी मागू शकतो की ही घटना घडली नव्हती पाहिजे. आपल्या मनामध्ये ज्या या घटनेमुळे वेदना झाल्या त्याबद्दल मी आमच्या परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Shirdi.